हिची भलतीच लाडी गोडी, माझी कमजोर पाडते बॉडी. ड्रेस घालती साडी, सारं बिल माझ्या नावानं फाडी.
सोड.
ब्रेक नाही है.
नाही आहे ब्रेक, सोड.
बिन ब्रेकाची गाडी है आली रे.
भिऊ नका पहलवान सभा.
हाय का परत
काय झालं?
अरे पहिलवान, एका झटकेत बाथरूम बंद झाली बस.
कोण म्हणतंय बाथरूम बंद झाले?
मी म्हणतो.
अरे भारत सरकारची योजना चालू आहे.
त्यांची योजना चालू आहे, पण माझी बंद झाली ना.
मग याची बंद झाली, आता चालू करायची आहे.
हो.
तर रसिक बंधूंनो, किन्हीं ने देखा किन्हीं ने नहीं पाहा. आता एक धड़क इधर से रहा, अब इधर से रहो, जरा पीछे बोलो, बिन ब्रेका की गाड़ी है, अभी धड़क मारो. सागर प्रिन्सेस, आता पायावरची धडक. विद्यार्थिनो, आता पायावरची धडक जरा इथं घ्या. अगले डाव सुरू करते हैं. डाव. मागे सरक, मागे सरक. होय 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 होय. आता विद्यार्थी तर आलेले नाहीये. आता तुम्हाला सांगतो मी, एकदा सर्व जोराने टाळी मारा शेतकऱ्यांनी, एकदा जोराने. धन्यवाद. मुलांना सांगत असतो टाळ्या मारण्यासाठी. आपणही बचपनामध्ये खूप टाळ्या मारलेल्या आहे आणि हा टाळ्यांचा आनंद कशासाठी घेतो मी? हे तुमच्या गावाचं नावासाठी आनंद घेतो मी. तो पैलवान, तुम्ही धडक मारली, कुणी पाहिली नाही पाहिली. तुमचा पैलवान जागेवर येतोय मारितो, जागेवर येतोय मारितो, जागेवर येतो मारितोय. आता त्या पैलवांना दोन किलोमीटर अंतरा द्या, त्याला लांब ब्रेक मारा. एका अंतरावर ब्रेक मारल्यानंतर तो हळू मारतो का जोराने मारतो, काही लोकांना शंका होतो. तुमच्या ब्रेक पण आता लांब सोडायला हवा. आघे डावाशी जोराने झाली पाहिजे. डावाची सुरुवात करा.
मी लाडाची ग लाडाची कैरी पाडाची, मी लाडाची ग लाडाची कैरी पाडाची.
सोडा सोडा सोडा. या भगवान.
पहा, लोकांना शेक वाटत असेल, हळू मारतो, शिकवलेलं आहे.
भरले.
ज्या माणसांना जर शेक वाटत असेल, हे हळू मारतो.